नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सोशल मीडियावर वाद, तरुणावर सपासप वार, कोल्हापूर हादरलं. सुधाकर जोशी नगरातील एका चौकात सुजल कांबळे आणि त्याचे मित्र आज दुपारी गप्पा मारत बसले होते. यावेळी तीन दुचाकीवरून आलेल्या 8 ते 10 जणांनी त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात सुजल कांबळे याचा मृत्यू झाला. कोल्हापूरमध्ये एका 20 वर्षाच्या तरुणाची भरदिवसा हत्या झाल्याची घटना घडली आहे. आरोपींनी धारदार शस्त्रांनी तरुणाची हत्या केली आहे. या हत्येमुळे संपूर्ण कोल्हापूर शहरात खळबळ उडाली आहे. संबंधित घटना ही आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेनंतर आरोपींना पोलिसांचं भय राहिलेलं नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कोल्हापूर शहरातील संभाजीनगर परिसरात सुधाकर जोशी नगरात टोळी युद्धातून 1 वाजण्याच्या सुमारास तलवार आणि एडक्याचे सपासप वार करून सुजल बाबासो कांबळे, वयवर्ष 20, याचा 8 ते 10 जणांनी खून केला. या घटनेनंतर मृताच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी सीपीआर आवारात मोठी गर्दी केली. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. सुजल आणि त्याच्या मित्रांचा सोशल मीडियावरील पोस्टवरून 8 ते 10 दिवसांपूर्वी विरोधी टोळीशी वाद झाला होता. या वादातून सुजलचा खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, मुख्य संपादक जब्बार पिरजादे, कोल्हापूर.